नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक बत्तीसवरील पाठ सोळावा च ळ ह झ ए व एक मात्रा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. दिलेल्या अक्षरांना गोल कर. च चाक. च या अक्षराला गोल करायचं आहे. च चिकू. च या अक्षराला गोल करायचं आहे. चिमणी. ळ नळ. ळ या अक्षराला गोल करायचं आहे. माळ. ळ या अक्षराला गोल करायचं आहे. केळी या अक्षराला गोल करायचं आहे. पुढे आहे ह हात. ह या अक्षराला गोल केलेला आपल्याला दिसत आहे. हरिण. ह या अक्षराला आपल्याला गोल करायचं आहे. होडी. ह अक्षराला गोल करायचं आहे. झ झाडू. झला गोल करायचं आहे. झेंडू. झला गोल करायचं आहे. झोपडी. झला गोल करायचं आहे. ए ए एक. एला आपल्याला गोल करायचं आहे. एडका. ए या अक्षराला गोल करायचं आहे. एरंड. एला आपल्याला गोल करायचं आहे. अशा प्रकारे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गिरीव, लिही व म्हण. पान क्रमांक तेहतीसवरील च. च हे शब्द, च हे अक्षर आपल्याला कसं लिहायचं आहे हे शिकायचं आहे. अशा प्रकारे यावर गिरवायचं आहे.
गिरवून आपल्याला च हे अक्षर लिहायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला लिहिण्याचा सराव करायचा आहे. च च च च च च असं उच्चार करीत आपल्याला लिहायचं आहे. च च च च च अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ळ ळ हे कसं काढायचं? यावर गिरवून आपल्याला लिहायचं आहे. ळ ळ ळ अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. ळ ळ ळ ळ हे अशा प्रकारे लिहिण्याचा सराव करायचा आहे. चला पुढे बघूया. ह ह कसं लिहायचं आहे आपल्याला? अशा प्रकारे. ह ह ह ह ह अशा प्रकारे यावर गिरून आपल्याला लिहिण्याचा सराव करायचा आहे. ह ह ह ह ह ह अशा प्रकारे लिहायचं आहे. झ तर बघूया झ कसं लिहायचं आहे.
यावर गिरवून लिहिण्याचा सराव करायचा. झ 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 अशा दोन्ही ओळी भरून आपल्याला हे लिहिण्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी बघूया ए, ए एडक्याचं ए अशा प्रकारे आपल्याला गिरवून यावर लिहायचं आहे म्हणत म्हणत. ए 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 अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. बघ, ऐक व वाच. या पेरूमध्ये आपल्याला काही हे चिन्ह दिसत आहे, याला काय म्हणतात? बोला बरं विद्यार्थी मित्रांनो. याला एक मात्रा असे म्हणतात. प वर एक मात्रा काय होतं? पे. जसे की पेरू. अशा प्रकारे आपल्याला या मात्रेची ओळख करून घ्यायची आहे. मात्राचे शब्द लिहायचे आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.